Hi everyone, I am Pooja. Welcome back to my YouTube channel. आज आपण पहिल्यांदाच aari workचे व्हिडिओ अपलोड इथे करणार आहोत. तर आपण स्टेप बाय स्टेप जाणार आहोत. आपण फर्स्ट टाईम aari workचे व्हिडिओ इथे अपलोड करत आहोत. तर आपण पहिल्यांदा इथे chain stitchचा एक व्हिडिओ केलेला आहे मी, आपण तो इथे अपलोड करणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. आपण फुल डिटेलमध्ये हा व्हिडिओ टाकलेला आहे, सो तुम्ही नक्कीच बघा आणि तुम्हाला पण जमेल हा व्हिडिओ बघून. सो शेवटपर्यंत तुम्ही चॅनलवरती राहा. हे बघा, मी इथे ऑलरेडी ब्लाऊज लावून घेतलेला आहे आपल्या स्टँडवरती, ब्लाऊज पीस लावून घेतलेला आहे स्टँडवरती. त्यानंतर आपण इथे जरीचा धागा घेतलेला आहे. आपण तो इथे गाठ मारून घेतली, तर 3 वेळा तरी मी गाठ बांधलेली आहे. प्रॉपर अशी गाठ बांधलेली आहे दोऱ्याला. असा आहे जरीचा थ्रेड. आपण तो खालच्या साईडला टाकणार आहोत आणि then आपण इथे ही सुई घेतलेली आहे, निडल घेतलेली आहे, ही अशी आहे, 23 नंबरची आहे ही निडल. तर आपण जरीचा थ्रेड पहिल्यांदा हातामध्ये फक्त फर्स्ट टाईमच हा हातामध्ये असा पकडायचा आहे, देण्याची गरज नाही अशी पकडायची. खालच्या साईडने आपण हा धरणार आहोत आणि डायरेक्टली आपली निडल आपल्या ब्लाऊज पीसमध्ये घालणार आहोत आणि हा धागा ओढणार आहोत. तर तो डायरेक्टली स्टार्टिंगला काही वेळेस येत नाही लवकर, प्रॅक्टिसने हा डायरेक्टली एकदम फर्स्ट ह्याच्यातच वरती येतो. सो जस्ट आपण सुईचं टोक वरच्या दिशेने ठेवलेलं आहे, कारण धागा त्याच्यामध्ये बसणार आहे. मी जर तुम्हाला बघायचं असेल की बॅक chain stich कशी होते किंवा खालून ही चेन आपण कशी फिरवायची वगैरे, तर त्याचा व्हिडिओ देखील मी शूट करेल. फक्त तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये तसं सांगा. आपण डिटेलमध्ये व्हिडिओ हे शूट केलेले आहेत आणि आपण डिटेलमध्ये नेहमी माहिती सांगतो. आपण जसं की नथीचे व्हिडिओ शूट करून मी अपलोड केले होते, त्यात पण डिटेल माहिती सांगत होते. तसंच आपण आता aari workचे व्हिडिओ स्टार्ट केलेले आहेत, तर आपण aari workचे देखील डिटेलमध्येच बघणार आहोत व्हिडिओ. तर हे बघा, आपण chain stich इथं करत आहोत. तर इथे आपण हे बघा, chain stich ही अशी घ्यायची आहे. आपण खालून वरती काढायचा आहे धागा. मी इथं क्लोजअपमध्ये पण शूट केला आहे तो व्हिडिओ, मी आता एक झूम करून तुम्हाला दाखवतेच. तर दोरावरती आल्यावरती जस्ट आपल्याला निडल थोडीशी टर्न करायची आहे, then आपण वरच्या स्टेपला डायरेक्टली निडल टाकणार आहोत. खूप Easy आहे, स्टार्टिंगला अवघड वाटतं. सो आपण थोडंसं प्रॅक्टिस जर केली तर आपल्याला हे परफेक्ट होतं आणि बाकीच्या डिझाईन्स देखील ह्या परफेक्टली होऊन जाईल आपल्याला. तर chain stitchच ही इम्पॉर्टंट आहे, नंतर आपण बाकीच्या डिझाईन आपोआप आपल्याला येतात. तर हे बघा, मी झूम केला आहे थोडासा इथे. आता डिटेलमध्ये तुम्हाला हा व्हिडिओ दिसेल. आपण सुई अशी वरच्या दिशेने टाकणार आहोत ही निडल आणि दोरावरती घेणार आहोत धागा आपला जरीचा थ्रेड. तो असा वरती आल्यावरती तो टर्न करूनच वरती आणायचा आहे आणि डायरेक्ट नेक्स्ट स्टेपला आपण हा टाकणार आहोत इथे. Then तीच प्रोसेस थ्रेड आपण वर घ्यायचा आहे आणि तो आणतानाच आपल्याला टर्न करून तो डायरेक्टली वरच्या दिशेने सेकंड स्टेप आपण इथे घेणार आहोत. 1 2 1 2 अशी स्टेप इथे घेणार आहोत ही. तर हे डायरेक्टली ही अशी प्रोसेस इथे आहे. हा थ्रेड इझिली वरती येतो जेव्हा आपण नीडल बरोबर वरच्या साईडने धरतो तेव्हा. जर नीडल धरताना आपण त्याची साईड चेंज केली, नीडलचं टोक आपण जर अपोजिट दिशेने केलं तर थ्रेड हा पटकन नीडलमध्ये बसत नाही. सो हीच इम्पॉर्टंट आहे गोष्ट की नीडलचं टोक आहे ते वरच्या दिशेनेच हवं. हे बघा, इथे बघा, तुम्हाला झूम केला आहे मी. सो बघा, व्यवस्थित थ्रेड येतानाच वरती येतानाच आपल्याला टर्न करून तो वरच्या दिशेने घ्यायचा आहे. सो हे बघा, एकदम करेक्टली हा आपला थ्रेड वरती आलेला आहे. आणि ते एक छोटीशी chain stich इथं आपण घेतलेली आहे. छोटी मोठी आपण कुठल्याही टाईपने इथे घेऊ शकतो. सो थ्रेड हा असा वरती येतो आणि then आपण तो आणतानाच टर्न करायचा आहे आणि then आपण वरच्या दिशेने त्याचं टोक पुन्हा घालायचं आहे. सो सुईचं टोक हे जेव्हा आपण घालतो तेव्हा हे वरच्या दिशेने टाकतो खाली आणि खालून वरती येताना आपण ते टर्न करूनच वरती आणायचं आहे. सो येताना हे अपोजिट दिशेने येतं, जाताना हे स्ट्रेट दिशेने आपण ते टाकायचं आहे टोक. त्यांनीच ही एकदम ही छोटी एकदम सिम्पल अशी ट्रिक आहे जी की आपण इझिली करू शकतो. कारण की जेव्हा आपण जर प्रोसेस करतो त्यावेळेस निडलचं थ्रेड टोक हे त्यावेळेला अपोजिट दिशेने असतं आणि थ्रेड त्याच्यामध्ये बसत नाही. सो आपलं तिथे एकदम खूप कन्फ्युजन होतं, आपल्याला धागा वर येत नाही असं वाटतं किंवा धागा वरच येत नाही, आपण नुसतं निडल वरती आणतो. सो ही प्रोसेस आहे. मी देखील प्रॅक्टिस करून मला ही डिझाईन खूप जमलेली आहे, इझिली झालेली आहे, फास्ट होते chain stich आपली ह्यामुळे. सो हे बघा, इथे एकदम परफेक्टली आपण केलेली आहे. आपण डबल chain stich इथं केलेली आहे कारण मी हा पूर्ण ब्लाऊज वर्क करणार आहे आणि हा पूर्ण ब्लाऊजचं वर्किंग आपण चॅनलवरती अपलोड करणार आहोत. तो आपण स्टेप बाय स्टेप व्हिडिओ करणार आहोत. तर फर्स्ट मी chain stich घेतलेली आहे, नंतर आपण इथे जसजशी प्रोसेसवरती जाईल तसतसे आपण पूर्ण व्हिडिओ शूट करणार आहोत आणि अपलोड करणार आहोत. इथे इझिली एकदम ही गोष्ट आहे, सो तुम्ही करू शकता. हे बघा, इथे निडल ही आहे 23.0 45 mmची ही निडल आहे इथे. सो हे बघा, इथे टोक थोडंसं अडकलं आहे, सो आपण ते व्यवस्थित करू शकतो. व्हिडिओ बिलकुल मी स्किप केला नाही, आपण एकदम स्टेप बाय स्टेप चाललेलो आहोत. सो हे बघा, धागा असा वरती येतानाच आपण तो टर्न करायचे आहे निडल, then आपण सेकंड स्टेपला टाकायचे आहे आपला थ्रेड, then टोक टाकायचं आहे खाली आणि टर्न करून वरती आणायचं आहे. खूपच झूम आहे हा व्हिडिओ आणि तुम्हाला दिसेलच आपण इथे कशा पद्धतीने करत आहोत ही डिझाईन chain stich आपली. इथे एकदम व्यवस्थित आपली chain stich ही झालेली आहे. बारीक chain stich घेऊ शकतो किंवा आपण थोडीशी मोठी देखील लांब अंतर ठेवून घेऊ शकतो. हे डिपेंड आहे तुमच्या डिझाईन्सवरती कशी करायची आहे तसं.
सो आपण खूप छोट्या छोट्या ट्रिक ह्या गोष्टींमध्ये व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. एकदम बेसिक असतात काही गोष्टी, बट आपण ट्रिकनी कशा करायच्या आहे हे आपण आपल्या चॅनलवरती अपलोड करणार आहोत. तर तुम्ही हे व्हिडिओ नक्की बघा. आपण हे पहिल्यांदा इथे आर्ट करत आहोत, तुम्हाला नक्कीच हेल्प होईल ह्या आर्टची. सो तुम्ही नक्कीच माझे हे aari work रिलेटेडचे व्हिडिओ देखील बघा. तर ही chain stitch मी डबल chain stich केलेली आहे इथे, कारण आपण एक छान ब्रॉड लाईन घेणार आहोत आणि then आपण वरची डिझाईन करणार आहोत. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये काय येणार आहे ते देखील आपण इथे बघणार आहोत. सो आधी मी chain स्टिचची ही पूर्ण डिझाईन तुम्हाला दाखवतो. तर ही पूर्ण डिझाईन ही अशी दिसते. chain stich आपण डबल chain stich इथं केलेली आहे. सो हे अशा पद्धतीने आहे. ही हँडवरती डिझाईन आहे. सो एवढ्या साईजमध्ये, आकारामध्ये किंवा आपण एवढी लाईन मारून घेतलेली आहे, वर्किंग केलेलं आहे. सो त्याच्यामध्ये हे व्यवस्थित मी इथं केलेली आहे. तर एकंदरीत ही अशी दिसते. क्लोजअपमध्ये बघा, तुम्हाला मी दाखवते. हे बघा, chain stich ही अशी दिसते, एकदम प्रॉपर बसलेली आहे आपली chain stich. And then आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये काय बघणार आहोत ते देखील आत्ता इथे आपण बघणार आहोत. तर आपण इथे बीड्सचं वर्क बघणार आहोत. इथे जरीचा थ्रेड बीड्स वर्क आपण निडलनी करणार आहोत. तर हा व्हिडिओ नेक्स्ट आहे, आपण नेक्स्ट व्हिडिओ लवकरच अपलोड करणार आहोत. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि aari workचे व्हिडिओ तुम्हाला आवडतील असं तुम्ही आपण टाकले होती पोस्ट, तर सगळ्यांचं असं म्हणणं आहे की aari workचे व्हिडिओ टाका. सो तुम्हाला नक्कीच आवडेल. फक्त कसा वाटला मला व्हिडिओ तुम्ही सांगा. आणि आपण असंच पूर्ण डिझाईन इथे करणार आहोत, आपल्या ब्लाऊज वर्किंग पूर्ण अपलोड होणार आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ बघा, आपले बाकीचे व्हिडिओ देखील बघा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा तुम्ही. आणि कसे वाटले मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आपण पहिल्यांदाच इथे केलेले आहेत aari workचे व्हिडिओ अपलोड, तर तुम्ही नक्कीच बघा. तर आपलं फायनल जे वर्किंग आहे ते आत्ता एवढं झालेलं आहे. आपण नेक्स्ट व्हिडिओ बघणार आहोत बीड्स वर्कचा, तर तो देखील तुम्ही बघा. चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. अँड हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये सांगा. And thanks for watching my this video.